नमस्कार, मी मनीष देशपांडे, एक मानवाधिकार कार्यकर्ता आणि संविधानाचे मूल्य हे जनमानसात कसे पोहोचवायचे त्यावर कार्यशाळा आणि कार्य देणारा, प्रत्यक्षात जनमानसामध्ये जाणारा एक व्यक्ती. आता बार्शीमध्ये ज्या पद्धतीने शिवशक्ती अर्बन कोऑपरेटिव्ह बँक याची सर्वसाधारण सभा झाली आणि ज्या पद्धतीने सोशल मीडियावर आणि अनेक तिथले सदस्य त्यांनी व्हिडिओ केले आणि त्या माध्यमातून प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्या माध्यमातून मला संविधानाला ते जोडू वाटतंय की जेणेकरून भारतीय संविधानातले मूल्य जे आहे, जे भारतीय संविधानाचे उद्देशिका आहे, उद्देशिकामध्ये प्रत्येक मुलांच्या पुस्तकात तर आहेच आहे, परंतु अधिकाऱ्यांच्या, कर्मचाऱ्यांच्या आणि अगदी शिवशक्ती अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या बाहेर सुद्धा भारतीय संविधानाची उद्देशिका असेल आणि त्या उद्देशिकामध्ये जे मूल्य आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्य नावाचं, आणि त्या अंतर्गत अभिव्यक्ती स्वातंत्र्याअंतर्गत खाली आल्यानंतर संविधानामध्ये येतं, संविधानामध्ये आहे अनुच्छेद 19, त्याच्यामध्ये आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्य पुन्हा, आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यानंतर खाली त्याला जोडून खाली आलेलं आहे की सहकारी कायदा. सहकारी कायद्यामध्ये ज्या तरतूद आहेत त्या अंतर्गत जनरल मीटिंग म्हणजेच सर्वसाधारण सभा येते आणि त्या सर्वसाधारण सभामध्ये ज्या पद्धतीने कायद्यामध्ये तरतूद आहे की पेपरला द्यावं, जनरल मीटिंग आहे आणि त्या माध्यमातून सर्व सभासदांना या सर्वसाधारण सभामध्ये बोलवून जी काही परिस्थिती बँकेच्या विषयी आहे ती सांगणं आणि त्या माध्यमातून बँक पुढे नेणं हे कर्तव्य आता सभासदांचं असतं, कारण ते शेअर होल्डर असतात. हे कंपनी ऍक्ट किंवा त्यानुसार सगळं जोडलेलं गेलंय. मी सोप्या भाषेत समजून सांगतो की मूल्याला जोडून अनुच्छेद, अनुच्छेदाला जोडून कायदा आणि कायद्याला जोडून कशी जनरल मीटिंग आहे. आता मी ज्यावेळेस व्हिडिओ बघितला शिवशक्ती अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या सभेमधला, जो सोशल मीडियावर आणि पत्रकारांनी टाकलेला आहे, त्याच्यामध्ये 1 ते 12 ठराव लगेच मंजूर करणं हेच असंविधानिक आणि बेकायदेशीर आहे, जे सहकार कायद्यामध्ये तरतुदी दिल्यात. याचा खरं तर व्हिडिओ जर व्हायरल होत असेल आणि मी स्वतः सहकार आयुक्त आणि इतर संबंधित अधिकाऱ्यांना मी पाठवणार आहे आणि ह्याच्यावरनं आपण कारवाई करणं आपल्याला गरजेचं आहे आणि स्वतःहून सुमोटो घेणं तुमचं गरजेचं आहे असंही मी त्यांना सांगणार आहे. आता त्यामध्ये ज्यावेळेस जगदाळे साहेब जे ते नंदकुमार जगदाळे जे प्रेस कॉन्फरन्स घेत होते त्याच्यामध्ये ते म्हणतात की चौकशी झाली, चौकशी अहवालामध्ये त्यांनी सर्व ज्या पद्धतीने भ्रष्टाचार आणि ज्या पद्धतीने विनाकारण मोठे कर्ज देऊन बँक बुडीत करण्याचा हेतूनेच या पद्धतीने जे केलेलं आहे त्याच्यामध्ये चौकशी जी झालेली त्या चौकशीमध्ये आणि RBI जी चौकशी झाली त्याच्यामध्ये काही अहवालांमध्ये दिलेलं आणि विशेष म्हणजे कोल्हे जे होते ऑडिटर, आणि त्या ऑडिटरकडे आम्ही तक्रार केली होती आणि तक्राराच्या माध्यमातून त्यामध्ये चौकशी झाली होती. त्याच्यामध्ये स्पष्ट त्यांनी लिहिलेलं आहे की ठेवींच्या बाबतीत म्हणजे डोनेशनच्या बाबतीत जे काही दिलेले आहेत त्याची लिस्टही नाही आहे आणि याची आम्हाला शंका येते की ब्लॅकचं व्हाईट झालं असेल का, असंही त्यांनी शंका निर्माण केलेली आहे. आणि त्या माध्यमातून त्यांनी अनेक मुद्दे निर्माण केलेले आहेत, त्या माध्यमातून तक्रारही दाखल केलेल्या होत्या. त्याच्यावरही चर्चा सभासदांच्या याच्यामध्ये होणं गरजेचं होतं. अमर थोरबोले यांचे जे प्रकरण शपथपत्राचं होतं आणि ते शपथपत्र ते नाहीच म्हणतात, तर त्यांनी प्रूफ करून दाखवावं सदस्यांपुढं, ज्या त्याचं तिथं चर्चा होणं गरजेचं होतं. तर उज्ज्वला गोरे जे आत्महत्या प्रकरण आहे त्या माध्यमातून मानवी हक्क उल्लंघन झालं आणि उल्लंघन होऊन त्यांना त्रास देऊन त्यांच्या पतीचा मृत्यू झाला आणि त्या माध्यमातून आत्महत्या झाल्यानंतर सुद्धा पोलिसांनी दबावाच्या याच्यामध्ये अहवाल चुकीचे केले, अगदी 174 जे CRPC त्याचं उल्लंघन केलं, हे सुद्धा उघड होत होतं आणि त्या माध्यमातूनही चर्चा होणं गरजेचं होतं. ऍटलिस्ट सदस्यांना बार्शी न्यायालयामध्ये ज्या केसेस चालू आहेत अथवा काही जणांच्या उच्च न्यायालयामध्ये केसेस चालू आहेत त्याच्यावर सुद्धा लक्ष देऊन सदस्यांनी तिथं प्रश्न विचारणं आणि त्यांचं खरं तर हे संविधानिक अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, तरी ते हिरावलं गेलं असं मला स्पष्ट दिसलं. आणि बार्शीमध्ये हुकुमशाही चालू आहे का आणि हुकुमशाही राजकारण्यांच्या तालावर नाचती का, आणि त्या माध्यमातून प्रकाश बुरबुटे आणि गणेश बारंगुळे आणि त्यांच्या टोळींनी सगळं हे बँकच हायजॅक केली का, असे प्रश्न सामान्य नागरिकांना उपस्थित होत आहे. कारण सोशल मीडियावर ज्या पद्धतीने हुकुमशाहीसारखे व्हिडिओ होतात, हुकुमशाहीसारखे ठराव पास होतात, हे दिसून येतं. त्यामुळे याच्यावर जे काही सभासद आहेतच, परंतु सभासद नसलेले यांनी सुद्धा आवाज उठवणं आणि ह्या बँक सहकारी बँक जरी सदस्यांच्या असल्या तरी RBI ला कनेक्ट आहेत, सहकारचे आयुक्त त्या कनेक्ट आहेत, ते गव्हर्नमेंट आहेत आणि ते गव्हर्नमेंटच्या अंडर कनेक्ट असल्या कारणानं आपल्याला सुद्धा आवाज उठवणं, आपल्याला प्रश्न विचारणं, ते सुद्धा थेट RBI ला, थेट आयुक्तांना विचारणं हे आपलं कर्तव्य आहे. ते कर्तव्य कसं, तर संविधानामध्ये एक कर्तव्य दिलेले आहेत जे 51 अ मध्ये, त्या अंतर्गत CRPC मध्ये 39 ज्याच्यामध्ये जनतेने वर्दी देणं असं म्हटलेलं आहे आणि त्या अंतर्गत खाली IPC फसवणूक झाली असेल किंवा कुठल्याही प्रकारचे गुन्हे जे कनेक्टेड होते किंवा पोलिसांनी जर चुकीचा अहवाल दिला असेल तर कर्तव्यात कसूर, अशा पद्धतीने लोकसेवकांनी कर्तव्यात कसूर केलं, अशी जोडणी करून त्या माध्यमातून आवाज उठवणं आणि कोर्टात सुद्धा जाणं, रस्त्यावर सुद्धा जाणं आणि सभासदांना जागृत करणं हे कर्तव्य आहे. पण त्याच्यातनं मला दिसून येतं की हे झालेलं नाही. तर मी सर्व सभासदांना विनंती करतो की तुम्ही सुद्धा आवाज उठवावा, न्यायालयात जावं आणि त्या माध्यमातून आपण आवाज उठवून खरं संविधानाचं राज्य हे बार्शी तालुक्यामध्ये आणावं, जेणेकरून हुकुमशाही, दडपशाही ही कमी होईल आणि खरं संविधानाची लोकशाही निर्माण होईल.
धन्यवाद.